कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड भूमी अभिलेख कार्यालयातील आवक जावक तसेच कनिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत असणाऱ्या सायली वसंत धोत्रे यांची रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर येथे बदली झाल्यानंतर त्यांचा निरोप समारंभ खेड भूमी अभिलेख कार्यालयामध्ये नुकताच पार पडला. यावेळी खेडमधील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी तसेच भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सायली धोत्रे या गेल्या 6 वर्षांपासून खेड येथील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये आवक जावक लिपिक तसेच कनिष्ठ लिपिक म्हणून अतिरिक्त 3 पदभार सांभाळत होत्या. त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये खेडमध्ये सर्वसामान्य जनतेमध्ये आपुलकीचे आणि सहकार्याचे नातं तयार केलं होतं. त्यांची रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर येथील भूमी अभिलेख कार्यालयामध्ये बदली झाल्यानंतर त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी खेडचे माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे, समीर खेडेकर, संतोष पवार, ऋषित मुकादम तसेच कार्यालयातील कर्मचारी व त्यांचे सहकारी शिवानंद टोणपे माने, कार्यालयातील मुख्यालय सहाय्यक अंबुर्ले, वेजबंगार सावंत चिताडे यांनी सायली धोत्रे यांना पुष्पगुच्छ तसेच भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केलाय. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या आहेत.